माझ्या शेतकरी दादांनो आणि ताई, कालपासून मराठवाड्यात फिरतोय आणि कोणतीही
भेटून जाते. मागे वा. खाली बसा ना, खाली बसा.
राजकीय अशी काही सभा न घेता,
ए मोबाईल खाली कर,
राजकीय सभा, जाहीर सभा न घेता मी असं गावागावात तुमच्यामध्ये बसून संवाद करायला आलेलो आहे.
खाली कर ना ते.
कारण सभा म्हटल्यानंतर कसं होतं की आम्ही व्यासपीठावरती असतो, तुम्ही खाली असता, आम्हाला जे बोलायचं ते आम्ही बोलून मोकळं होतो, तुम्ही आपले गपगुमान ऐकता आणि निघून जाता. आता मी तुमचं ऐकायला आलो, कारण आजपर्यंत तुम्ही आमचं खूप ऐकलं, पण तुमचं कोणीच ऐकत नाही. ठीक आहे, मी मुख्यमंत्री होतो, माझ्या मनातही नव्हतं, पण तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षित मुख्यमंत्री झालो. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं माझं जे कर्तव्य होतं ते म्हणजे जी मागणी मी अनेक वर्षांपासून करत होतो, ज्याच्यासाठी आपल्याला कल्पना आहे, त्यावेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते, आपले पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते आणि देता की जाता अशा मोठ्या सभा आपण घेतल्या होत्या. माझ्या आठवणीमध्ये पहिल्या प्रथम किंवा अनेक वर्षांनी कर्जमाफी ही आपण घेतलेल्या सभांमुळे झाली आणि ती देशातल्या सर्व शेतकऱ्यांना झाली. आणि नंतर मी जेव्हा मुख्यमंत्री झालो, माझ्या मनात हे झालं की आपण बोलत आलो, मागणी करत आलो, आता मी स्वतः बसलोय ना, मग आता तू कर. कोणी माझ्याकडे मागितलं नव्हतं. मी कोणतीही समिती नेमली नव्हती, ना परदेशी समिती ना स्वदेशी समिती, ना कसला अभ्यास केला ना काही केलं. माझ्यावरती जे अनेक जण टीका करतात ते खरं आहे, मला शेतीतलं काय कळतं नाही, काही कळत नाही, पण मला शेतकरी कळतो, शेतकऱ्याचं हृदय कळतं आणि शेतकऱ्याचं आयुष्य कळतं. म्हणून मी एक कर्तव्य बजावलं आणि 2 लाखापर्यंत पीक कर्ज मी तुम्हाला मुक्त केलं होतं. मिळाली होती की नव्हती? कारण इकडे चॅनलवाले जसं तुम्ही आपलं पॅकेज मिळालं नाही सांगता, तसं आपल्या काळातली कर्जमुक्ती मिळाली होती की नाही ती तुम्ही सांगायचं. त्याच्यानंतर जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांच्या बाबतीत एक थोडासा घोळ नक्की झाला, कारण करोना आला मध्ये. करोना आला, आपण नियमित कर्ज परतफेड करणाऱ्याला 50,000 रुपये प्रोत्साहनपर राशी जाहीर केली, ती द्यायला सुरुवात केली आणि या गद्दारांनी आपलं सरकार पाडलं आणि डोक्यावर बसले. ठीक आहे, त्या राजकारणात मी काय जात नाही, पण हा मतदारसंघ, या मतदारसंघाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. हा मतदारसंघ ओळखला जातो तो केशवरावांचा मतदारसंघ म्हणून.
आणि केवळ इकडे आलोय म्हणून मी बोलत नाही, पण केशवरावचं भाषण मी त्यावेळेला विधानसभेच्या बाल्कनीत बसून ऐकलं होतं. केवळ केशवराव बोलतात म्हणून, तुम्हाला पण माहिती असेल. एक आवाज त्यांचा सुरू झाला की सभागृहामध्ये टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता असायची आणि अख्खं सभागृह केशवराव दणाणून टाकायचे. असा हा लढवय्या माणूस, त्याचा मतदारसंघ. या मतदारसंघाने रडायचं नाही, हा मतदारसंघ लढला पाहिजे. त्याच्यानंतर रोहिदास आपले आमदार झाले, आता तर धोंडगे कुटुंबीय परत आपल्यासोबत जोडले गेले. ताकद तुमच्यात आहे, पण ती ताकद वापरली पाहिजे. तुम्ही असून माझ्या हातात दिलाय, पण अरे असून तुमचा आहे, मला काय बैल हाकता येणार? ओरडा कसा ओढायचा तो तुम्हीच ओढला पाहिजे. तुम्ही ओढत नाही, हे तुम्ही ओढा हे सांगायला मी आलेलो आहे. तुम्ही काय करता, सरकार शक्तिशाली आहे, अरे पण तुमच्या सोबत कोणाची शक्ती किती चालू शकते? हे नाही म्हणजे काय, काय उपकार करताय?
ओरडा ओढला तरी पाठीवर उमटाना झालाय त्या तुमचं काय?
तो मागे वा.
तर सरकार वाकत कसं नाही? आता काय झालंय, मी सगळ्यांना प्रश्न विचारतोय, आमदारांनी अर्ध काम केलंच आहे आणि तुम्ही सुद्धा दादांना सांगितलंच आहे की किती तुम्हाला किती मिळालं पाहिजे होतं आणि किती प्रत्यक्ष मिळालं की नाही मिळालं.
खाली बसा ना, मागे वा, मागे वा.
आता माझा साधा प्रश्न आहे, कोरडवाहू आपली खरडून गेलेली जमीन किती लोकांची इकडे परत हात वर करा. ठीक आहे, आता साधा आहे, 1 हेक्टर आपण धरूया. 1 हेक्टर जमीन जर खरडून गेली असेल तर तिची पुन्हा डागडुजी म्हणजे पुन्हा कसणं योग्य करायला किती खर्च येतो? नाही लय नाही, किती आणि किती दिवस लागतात? 4 वर्ष लागतात. आणि तोपर्यंत तुम्हाला मेहनत म्हणजे माती वाहून गेली पाहिजे, माती टाकायला पाहिजे. म्हणजे सरकार जे म्हणते की 3.5 लाख रुपये पर हेक्टर यांची जमीन खरडून गेली आहे ती मनरेगात देणार. आता मनरेगा म्हणजे काय, तर साधारणतः रोजगार हमी योजना. म्हणजे पैसे उचलून नाही तुम्हाला देणार, मेहनत केली तर मेहनतीचे पैसे, त्या रोजगाराची हमी आहे ती. 3.5 लाख रुपये आपल्याला वाटतं 3.5 लाख रुपये, पण 3.5 लाख रुपयेच कमी आहेत. माती कुठून आणणार? त्याच्यानंतर म्हणजे आता एक तर काय झालेलं आहे, कालच्या हंगामाचं, एक मिनिट, कालच्या हंगामाचं कर्ज डोक्यावरती किती जणांचं चढलंय? नाही, किती जणांच्या वरती कर्ज आहे? बरोबर आहे, तुमचं सगळ्यांचं पीक आलेलं आहे ना व्यवस्थित. अरे मग अजित पवार तर म्हणतात काय तुम्हाला सगळं फुकट घ्यायची सवय लागली, भरा ना आपले, हा हातपाय हलवा जरा. काय म्हणायचं या माणसाला?
पोट खराब लागतो म्हणजे आमच्या जमिनी जमिनी दिली आणि पोट खराब केलं की तर काय खाणार काय?
तेच म्हणतोय, मला शेतीतलं काय कळत नाही, त्यांना कळतंय. मला कळत नव्हतं म्हणून मी कर्जमुक्त केलं, त्यांना भलंही कळतंय म्हणून ते करत नाहीये. आता अजित पवारांना तेच सांगायचंय की तुम्ही सांगताय माझ्या शेतकऱ्यांना की तुम्हाला काय सगळं फुकट पाहिजे. अरे फुकट नको, तुझे उपकार नकोय. हा माझा शेतकरी आहे, तो सोनं पिकवतो, त्याला सोन्याचा नाही तर त्याच्या कष्टाचा दाम दे ना, त्याला कोणाचा कुठे पाहिजे तुझे उपकार? बरं, गेल्या विधानसभा निवडणुकीत तुमच्याकडे हाती सोयाबीन वगैरे होतं ना, मग तेव्हा काय आपण ओरडत होतो, आम्ही काय बोलत होतो, हमी भाव पाहिजे. म्हणजे जेव्हा पिकवतो तेव्हा भाव द्यायचा नाही, आणि जेव्हा नुकसान होतं तेव्हा नुकसान भरपाई द्यायचं नाही. नुसतं काय हातपाय हलवत बसायचे? हे काम खरं जे मी करतोय ते मंत्र्यांनी केलं पाहिजे. 31,800 कोटीचं पॅकेज जाहीर जरूर केलं मुख्यमंत्र्यांनी, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही हे बघणार कोण? पालकमंत्री काय करतायत? पालकमंत्री पदावर मारामारी चालतात, रुसवे फुगवे चालतात. कशाला पाहिजे पालकमंत्री? नको आम्हाला पालकमंत्री. जर पालकमंत्री त्याचं काम करत नसेल तर पालकमंत्री हवा कशाला जिल्ह्याला? प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री जर का जाऊन बसला जिल्ह्यामध्ये, मी जे कालपासून ऐकतो तुमचे पण तीच व्यथा आहे. तहसीलदार पंचनामे करत नाही, पंचनामे केले तर पैसे मिळत नाही, देत नाही कसा, पंचनामा करत नाही कसा? पालकमंत्री नेऊन त्याची मानगूट पकडायला पाहिजे की का करत नाही त्यांचा पंचनामा, का त्यांचे प्रस्ताव आमच्याकडे पाठवत नाही, का आम्ही दिलेले पैसे हे यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
मुख्यमंत्री एकदा आलाय Nanded जिल्ह्यात.